दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आयडीयल इंग्लिश मिडीयम स्कूल सोलापूर येथे गुरुपौर्णिमेचा पावन सोहळा उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष सचिन चव्हाण सर होते. प्रमुख उपस्थितीत संस्थेच्या सचिवा ज्योती चव्हाण, मुख्याध्यापिका उर्मिला कटाप उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन कार्यक्रम विभाग प्रमुख लेखा आवटे मॅडम, शीतल काळे यांनी केले. सूत्रसंचालनाची जबाबदारी आठवीच्या विद्यार्थिनी जोया नदाफ व ऋतुजा नाईक यांनी अतिशय प्रभावीपणे पार पाडली. याप्रसंगी विविध इयत्तांमधील विद्यार्थ्यांनी गुरूंच्या महत्त्वावर भाषण सादर केले. यामध्ये जियान मनगोळी दुसरी, श्रावणी नरोटे दुसरी, आराध्या वंगारी वरद बंडगर इयत्ता तिसरी, जुबिया मनगोळी, श्रिया मलंकर इयत्ता चौथी, आर्यवंश चव्हाण, रेणू पाटील, रेणू कुलकर्णी इयत्ता पाचवी, रिद्धी पाटील सहावी, जान्विका कोलप, अनिरुद्ध येल्ले इयत्ता सातवी, कार्तिकी कांबळे आठवी. विद्यार्थ्यांच्या सादरीकरणात गुरूंबद्दलचा आदर, कृतज्ञता आणि प्रेम स्पष्ट दिसून आले. संपूर्ण शाळेत उत्साहाचे आणि श्रद्धेचे वातावरण निर्माण झाले होते. कार्यक्रमाचे आयोजन क्रीडा शिक्षक रवींद्र चव्हाण सर यांनी केले. रविराज माने यांच्या मार्गदर्शनाखाली शिस्तबद्ध पद्धतीने कार्यक्रम पार पडला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.